A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. जगजीत राज खुराना शिंदे सेनेत दाखल. माजी नगराध्यक्ष जगजीत राज खुराना यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. माजी नगराध्यक्ष जगजीत राज खुराना यांनी रविवारी त्यांच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षाकडे सुपूर्द केला. काही अडचणींमुळे पक्ष कार्य करू शकत नसल्याने त्यांनी राजीनामा पत्रात नमूद केले आहे. त्यानंतर दिनांक 17 नोव्हेंबर रोजी शिंदे सेनेच्या वतीने प्रभाग क्रमांक 5मधून त्यांच्या सुविज्ञ पत्नी वीणा खुराना यांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आमदार संतोष बांगर यांच्यासह शिंदे सेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. A7 न्यूजसाठी अनिस अहमद.